हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर चला, मी काल तुम्हाला व्हिडिओ नाही टाकलेला आहे आणि गावी गेले होते एक दिवस, त्यामध्ये पण व्हिडिओ केलेला नाही आहे. पण चला, 2 मिनिट, 1, 2 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला मी थोडासा शेअर करते. आणि गावी गेल्यावर बघा आपण काय करतो माहिती आहे ना, आपल्याला आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण चटणी, हे मसाले तसेच दळणं वगैरे करून ठेवतो. तर चटणी वगैरे करताना आपल्याला किती त्रास होतो ते आपल्याला माहीत आहे. तर तसेच आपण तो बिझनेस करत असताना किती त्रास होत असेल याची तुम्हाला थोडीशी मी झलक दाखवते. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर हे बघा, मी मावशीच्या घरी आलेली होते आणि मावशीच्या घरी किती छान अशी तुळस आलेली आहे. अंगणातली अशी मध्यभागी जी तुळस असते ना, त्या तुळशीला प्रदक्षिणा वगैरे घालता येतात. आणि एक सूर्याचा जो सूर्योदय आपण म्हणतो ना, जो दिसतो तो प्रकाश जो अंगणात असतो ना, आणि त्यावेळेस आपण ज्यावेळेस तुळशीला पाणी घालतो त्यावेळेस खरंच खूप भारी वाटतं. आणि ह्या आहेत मावशीच्या सासूबाई. आणि मी काय ह्यांचा सगळा व्हिडिओ मी घेणार होते, पण पुन्हा माझ्या लक्षात आलं की नको, कुणाला आवडतंय नाही आवडतंय विचारलंही नाही. आणि मग नंतर व्हिडिओ मी बंदही केला. फक्त थोडीशी झलक तुमच्याशी शेअर करण्यासाठी मी घेतलेली आहे. तर हे बघा किती छान इथे हे ठेवलेलं आहे, तुळशीमध्ये नंदी आणि महादेव ठेवलेले आहेत. पण हे नंदी आणि महादेव जे आपण तुळशीत ठेवतो ना, ते चुकीचं आहे, कारण ते पाणी जे आहे ना आपण महादेवाला घालतो ते पाणी ह्याच्यामध्ये जातं, तुळशीमध्ये जातं. तर तिला मी सांगितलेलं आहे हे उचलून तू बाजूला ठेव म्हणून. तर ठीक आहे, हिनं इथं काय केलेलं आहे, हे पुरण घातलेलं आहे आणि इथे सुवासनीचा कार्यक्रम आहे. तर पुरण जे आहे ते सकाळी 6:30 वाजता शिजलेलं आहे आणि तेवढं पुरण जे आहे त्या सासूबाई इथं बसलेल्या आहेत ना, त्यांनी पुरण गाळणीतून चाळून घेतलेलं आहे. आणि ते चाळून झालं की लगे हात मावशीनं काय केलेलं आहे, ही जी मोठी कढई आहे त्यामध्ये परतून घेतलेलं आहे. परतलं की त्याच कढईमध्ये पटकन कढई क्लीन करून तळण जे आहे ना ते करून घेतलेलं आहे, जे की भजी, पापुड्या आणि हे पापड वगैरे जे असतात, कुरडया वगैरे, ते सर्व तिनं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी म्हणजे तिच्या जाऊबाई वगैरे आल्या होत्या आणि सुवासनी म्हणजे चहा पाणी वगैरे झाली.
तर इथे बघा, तितकं काम एकीकडे करत होती तर दुसरीकडे इथे काम करत करत एकीकडे चटणी कुटणं चालू आहे, एकीकडे सोजी काढणं चालू आहे, जे की आपण गव्हाच्या शेवया करतो त्याची, आणि दळणंसुद्धा दळणं चालू आहे. तर बघा हे किती ह्याचं कसरतीचं काम आहे. आणि हे काम करता करता एक वेळेस तिचेवाले दोन बोटंसुद्धा ह्या जो कुटायचं हे आहे ना चटणी कुटायचं त्यामध्ये गेले होते बघा. तर चटणी कुटताना उन्हाचा एवढं भयानक ऊन आहे आणि ह्या उन्हामध्ये थोडीशी आपल्याला जरीशी म्हणजे असं हे होतं, आपण ज्यावेळेस थोडासा ठेकाणा म्हणतो ना तो जरी आला, धूळ जरी आली चटणीची तरी पण एवढा त्रास होतो. आणि हिने तर बघा पूर्ण चाळून वगैरे चटणी ती देते पूर्ण. तर मला ह्याचं खूप म्हणजे खूपच कसरतीचं काम वाटलं हे, पण आता स्वतःचा बिझनेसच तो टाकलेला आहे तर करण्याशिवाय पर्याय नाही. तर सायंकाळची वेळ आहे आणि एकीकडे मी टाकलेला आहे चहा आणि एकीकडे टाकलेली आहे डाळ, म्हणजे मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर हे बघा, हे उन्हाळ्याचं काम खरंच खूप कठीण आहे, त्यासाठी मी थोडीशी झलक तुम्हाला दाखवलेली आहे. आणि इथे आमची झालेली आहे सायंकाळची चहा पाणी. तर हे बघा, साहेबाच्या तोंडातलं आलेलं आहे, पोट पूर्ण ह्यांनी असं दुमडून घेतलेलं आहे. तर चला, चहाची सवय आहे, चहा घेतल्याशिवाय तर जमतच नाही. तर चहा पाणी इथे झालेली आहे आणि इथे मी मुगाची डाळ शिजवलेली आहे, एकीकडे भात टाकलेला आहे आणि एकीकडे लगेच शेवग्याच्या शेंगा जे आहेत त्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. ही डिटेल रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत होते, पण तेवढ्यामध्ये फोन आलेला होता, तर फोन अटेंड करण्याच्या नादामध्ये ही जी रेसिपी आहे ती तुमच्याशी मी शेअर नाही करू शकले. फोडणी टाकली आणि कॉल आलेला, तर कॉल घेतल्यामुळे ही रेसिपी तुमच्याशी शेअर करायची राहून गेली. पण एक 2-4 वेळेस मी तुमच्याशी ही रेसिपी जी आहे ती मी शेअर केलेली आहे. तर चला, शेवग्याच्या शेंगा खाण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहेत आणि फायदेशीरसुद्धा आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम वगैरे पण भरपूर प्रमाणामध्ये भेटतं आणि शुगरसाठी सुद्धा खूप छान आहेत, म्हणजे आरोग्यदायी चांगले आहेत ह्या. तर चला हे बघा इथं आपल्या शेंगा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत आणि मुगाची डाळसुद्धा आपल्या शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे. आणि ते एकीकडे मी लगेच चपात्या वगैरे करून घेतलेल्या आहेत. आणि असा थोडासा जो थोडीशी झलकच म्हणणार मी, कारण पूर्ण डिटेलमध्ये कुठलाच व्हिडिओ मी तुम्हाला शेअर नाही केलेला आहे. पण एक याच्यासाठी शेअर केला थोडासा की मावशीच्या घरी एक स्त्री असून किती कसरत करावी लागते, एक सोडून दोन तीन कामाशी तिला झुंजावं लागतं. तर कारण मुलं सांभाळून एक सोडून दोन तीन कामं सांभाळणं म्हणजे एक तारेवरची कसरत आहे. त्यासाठी थोडीशी झलक तुम्हाला शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.